परवा दिवशी दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी रात्री पावणे अकराच्या सुमारास <clears throat> dial एकशे बाराद्वारे पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की अ, यावली गावाच्या हद्दीत हायवेला एक टेम्पो सुहाना मसाले घेऊन चाललेला सोलापूरच्या दिशेने हा काही चोरट्यांनी ड्रायव्हर क्लिनरला मारहाण करून पळून घेऊन गेल्याची माहिती मिळाली. त्यानुसार <clears throat> त्या अ, तात्काळ अ, मोहोळ पोलीस स्टेशनचा पोलीस स्टाफ त्या ठिकाणी गेला. त्या ठिकाणी क्लीनर आणि ड्रायव्हर दोघांनाही सोबत घेऊन त्या टेम्पोचा पाठलाग केला. सुरुवातीला सोलापूरच्या दिशेने आहे म्हणून सावळेश्वर टोल नाका वगैरे या ठिकाणी अलर्ट केला, परंतु नंतर तो टेम्पो नरखेडच्या दिशेने गेल्याची माहिती मिळाली. त्याचबरोबर मग त्या अ, सोबत असलेल्या क्लीनर ड्रायव्हरने मालकाशी संपर्क केला. मालकाने अ, त्या टेम्पोला जी पी एस लावलं होतं, त्यानं मोबाईलवरून त्याची लिंक आम्हाला शेअर केली आणि मग त्या पद्धतीने अ, टेम्पो ज्या दिशेने चालला आहे त्या दिशेने अ, त्या टेम्पोचा पाठलाग सुरू केला. त्यावेळी अ, पोलीस अधीक्षक अ, श्री शिरीष सरदेशपांडे सर, अपर पोलीस अधीक्षक यावलकर साहेब, डीवायएसपी संकेत देवळेकर साहेब या सगळ्यांना माहिती दिली. त्यावेळेस त्यांनी ताबडतोब अ, पुढील बार्शी, वैराग अ, पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे सोलापूर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणचे सर्व प्रभारी अधिकारी आणि पोलीस स्टाफला माहिती दिली आणि त्या टेम्पोला समोरून वेढा घालण्यासाठी सर्व पथके रवाना झाली. पाठलाग करत असताना अ, पड पडसाळी गावाच्या पुढे गेल्यानंतर त्या ठिकाणी नेटवर्क प्रॉब्लेम सुरू झाल्यामुळे टेम्पोचं लोकेशन काय मिळत नव्हतं. त्यामुळे सर्व एरिया पिंजून काढला आणि त्यामध्ये अ, रात्री उशिरा पहाटेच्या दरम्यान पडसाळी ते अ, बीबी दारफळ दारफळ या गावाच्या दरम्यान कच्च्या रस्त्याला रानामध्ये तो टेम्पो मिळून आला. त्या ठिकाणी पोलीस पथक पोहोचत असताना आरोपी पळून गेले. दुरूनच लाईट वगैरे पोलिसांच्या गाड्यांच्या दिसल्यामुळे ते अलर्ट झाले आणि अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. पैकी एक आरोपी त्या ठिकाणी ताब्यात मिळाला, सागर भोजू पवार म्हणून. तर त्याला ताब्यात घेतले, त्याच्याकडून इतर आरोपींची माहिती घेतली, त्यांचा अ, पुन्हा पुढे शोध घेतला. काही धाराशिव जिल्ह्यातील त्यातले काही आरोपी आहेत, त्यांची नावही आम्हाला माहिती पडलेली आहेत. आणि तो जो सागर भोजू पवार आहे आरोपी, त्याला आम्ही ताब्यात घेऊन तो टेम्पो आणि अ, त्यामध्ये टेम्पोमध्ये सोळा लाख अडतीस हजाराचा सुहाना मसाला यवत या ठिकाणावरून कंपनीतून भरून ते कोंडीला डिलिव्हरीसाठी घेऊन चाललेले होते. आणि तो ड्रायव्हर क्लीनर यावली गावात अ, मेवात अ, धाब्याच्या पुढे काही अंतरावरती गाडी थांबवून ते ब- ह्याला वॉशरूमला स्वच्छता ओपनलाच गेले होते ते शौचालयासाठी दोघेही. त्यातला क्लीनर अगोदर येऊन बसला, ड्रायव्हर यायचा होता. त्या क्लीनरला त्या ठिकाणी एका काळ्या रंगाच्या कारमधून आलेल्या पाच सहा जणांनी मारहाण केली आणि तो टेम्पो घेऊन ते त्या ठिकाणाहून पळून गेलेले होते. तर ते आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्या आरोपींचा आम्ही शोध घेत आहोत. मुद्देमालही आम्ही सर्व जवळजवळ सोळा लाख अडतीस हजाराच्या जसाचे तसा तो सुहानी मसाल्याचा माल, तो टेम्पो वीस लाखाचा, त्याचप्रमाणे असं एकूण छत्तीस लाख अडतीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्याच्यात त्या क्लीनरचा मोबाईल चोरून नेलेला आहे, तो अद्याप मिळालेला नाही. इतर आरोपींचा आम्ही शोध घेत आहोत. अगदी अवघ्या माहिती मिळाल्यानंतर तात्काळ पोलीस पथकाने त्यामध्ये कारवाई करून आरोपींना पकडले. त्यामध्ये डीवायएसपी संकेत देवळकर साहेब ज्यावेळेस सोलापूरवरून पुढच्या बाजूने आले होते, त्यांनी त्यांच्यासोबत पोलीस पाटील त्या गावचा घेतलेला होता गाडीमध्ये, त्याच्यातून आरोपींची ओळख पटण्यास आम्हाला मदत झाली आहे. अशा प्रकारे सर्वांच्या प्रयत्नातून हा गुन्हा घडल्यानंतर काही तासातच उघडकीस आलेला आहे.